वदारात येतो भक्तांच्या बाबा.
हा बघा घाटाचा व्हिडिओ बघा. हा पूर्ण घाट आपल्याला उतरून जायचंय. हे बघा, हा बघा, हा खूप मोठा घाट आहे. हे घाट उतरून जायचंय आपल्याला. त्या साईडला मच्छिंद्रनाथांचं मंदिर, आता आपण आत्ताच दर्शन घेऊन आलो ते मंदिर आहे. आणि आता हा पण हा घाट उतरून खाली जाणार आहे कानिफनाथांच्या मंदिराकडे. हे बघा, इकडनं आपण आलो, इकडे आता चाललो. हे बघा, मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना, हे बघा, हे महादेवाचं मंदिर आहे. आपण इथं नव्हतं गेलो आपण मगाशी. हे बघा, तुम्हाला मी दाखवलं ना, ह्या मंदिराकडे आपण गेलेलो इथे. हे बघा, इथे इथे गेलेलो आपण. आणि हे बघा, हे इथून अशी पाऊल वाटे वरती, हे तुम्हाला पायऱ्या दिसतच असतील. इथून अशी वर जायची, हे मच्छिंद्रनाथांच्या मंदिराकडे. हे बघा, इकडे मंदिर आहे. चला तर हे तुम्हाला मी मगाशीच दाखवलं. आता इथूनच आपल्याला पुढे या रस्त्याने सरळ कानिफनाथांच्या मंदिराकडे जायचं. हे बघा, इथून पण रस्ता आहे इकडे जायला. हे बघा, वरती जायला मंदिराकडे. आणि इथं आपण असं चाललो. आता इथून आपण 10 ते 15 मिनिटं लागतील आपल्याला जायला. पाऊलवाट पण आहे इथून जायला. पूर्वीची लोक काही गाड्यांनी येत नव्हती, ते पाऊलवाटांनीच यायची चालत वगैरे. ठीक आहे, बाहेरचं सीनरी बघा, बघा क्लायमेट बघा, क्लायमेट बघा, सीनरी बघा. आणि आपल्याला कुठं जायचं ते पण दाखवते झूम करून. हे बघा, हे मंदिर आहे, इथे आपल्याला जायचंय. हे बघा, हे बघा फ्रेंड्स, मंदिराचे कानिफनाथ मंदिराच्या इथे आपण पोहोचलेलो आहे. अगं आता चला तर फ्रेंड्स, आपण कानिफनाथ मंदिराच्या इथं पोहोचलेलो. आता वरती जाऊया आणि तुम्हाला दाखवते मंदिर कसं आहे. खूप छान मंदिर आहे, नक्की बघा तुम्ही. चला आता इथून थोडंसं वरती चालायचं आहे, रस्ता आहे तिथे वरती. साईडने अशी दुकानं आहेत मागे वगैरे बघा. तर गर्दी आहे, संडे असल्यामुळे खूप गर्दी जरा इथे. तर वरती रस्ता कडून जातो आम्ही, दाखवते तुम्हाला. हे बघा, आपण पोहोचलेलो आहे. आता इथून वरती पायऱ्या चढून जायचं आपल्याला. दाखवते तुम्हाला पायऱ्या. हे बघा, अशा पायऱ्या आहेत वरती, असं वरती जायचं आपल्याला मंदिराकडे. चला जाऊया आपण. इथे आपण आता नारळ फोडतोय. हे बघा. आता आपण 5 नारळ घेतलेले, तर एक एक असं फोडायचंय. एक एक पायरीवर आपण 5 पायऱ्यांवर 5 नारळ फोडणार आहेत. ठीक आहे, बघा बघू शकता.
हे बघा, 5 नारळ 5 पायऱ्यांवर आपण फोडलेले आणि आता आपण वरती चाललोय. ठीक आहे, पायऱ्या चढून वरती चालतोय फायनली. ठीक आहे, हे बघा आता आपण मंदिराच्या इथे आलेलो आहे. हे बघा, हे बघा वरतून बघा किती छान वाटतंय. एवढ्या पायऱ्या आहेत चढायला, जास्त नाही आहेत, थोड्याच आहेत पायऱ्या. हे बघा, आणि हे मंदिर आहे इथे. चला मंदिराच्या इथे पोहोचलेलो, आपण जाऊया आतमध्ये.
हे बघा, हे मंदिराच्या आतला स्टार्टिंगचा परिसर आहे आणि इथून पुढे गेलं की लगेचच आपल्याला कानिफनाथांचं मंदिर लागतं. हे बघा, आता हे मेन मंदिर आहे आणि हा आजूबाजूचा परिसर मंदिराचा खूप छान असा आहे. खूप मोठं नाही आहे, छोटंसंच आहे एरिया, पण खूप छान आहे, बघू शकता तुम्ही.
खूप छान मंदिर आहे. चला आता आम्ही लाईनीला राहतोय दर्शनाला उभे. ठीक आहे, गर्दी आहे थोडी. हे बघा इथे एक मंदिर आहे, शिष्य मंदिर आहे नाव. हे बघा दाखवते तुम्हाला, शिष्य मंदिर असं नाव आहे. उलट दिसेल बघ, मूर्ती पण बाहेर पडली. दाखवते तुम्हाला कसं मंदिर असं नाव आहे आणि असं मंदिर आहे आतमध्ये. चला लाईनीला उभं राहूया. अजून एक शिष्य मंदिर आहे ह्या इकडे, या साईडला पण एक शिष्य मंदिर आहे, ते पण दाखवते. हे बघा, आणि हे बघू शकता हे मंदिर आहे, हे मेन कानिफनाथांचं मंदिर. आता लाईन आहे, लाईनीमध्ये उभे राहूया आपण. ठीक आहे, हे बघा आपण आता लाईनला उभे आहेत. हे मंदिर आहे, स्टार्टिंगला मोठा कासव आहे.
आता आपण मेन मंदिराच्या गाभाऱ्याच्या इथे आलेलो आहोत, बघू शकता. हे मेन मंदिराच्या स्टार्टिंगचा एरिया आहे, म्हणजे गाभाऱ्यात मेन आपण आलेलो आहोत आणि आजूबाजूचा परिसर खूप प्रसन्न असं वातावरण इथे आहे, खूप छान वाटत आहे. आता तुम्ही बघू शकता कानिफनाथांची मूर्ती इथून दिसत आहे, घर बसल्या दर्शन घ्या. ह्या साईडला छोटीशी गणपतीची मूर्ती आहे, परत या दुसऱ्या बाजूला सुद्धा एक छोटीशी मूर्ती आहे आणि ही मेन कानिफनाथांची मूर्ती आहे. आपलं दर्शन सुद्धा इथे घेतलेलं आहे, आता झालेलं आहे आपलं दर्शन.
बघा आता बाहेर निघालो आपण इथून. हे बघा दर्शन घेऊन इकडनं बाहेर निघालो की इथं एक मंदिर आहे, मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे. हे बघा, हे बघा तिकडून आलो की इथे एक मंदिर आहे, ते पण आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवते. थोडासा अंधार आहे तर दिसेल की नाही काय माहीत नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला इथं जाऊया. एवढंसंच दरवाजा आहे बघा, छोटासाच दरवाजा आहे, जाऊया आपण आत. चला.
आत आल्यावर इथे छोटीशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. त्याच्यानंतर एक छोटीशी शंकराची पिंड आहे. तुम्हाला दाखवते झूम करून. हे बघा, छोटीशी शंकराची पिंड आहे, नंदी आहे, असं छोटंसं एक मंदिर आहे इथे. बघू शकता असं भुयारामध्ये पुरातन काळाचं असं मंदिर आहे. त्याच्यानंतर त्याच्या समोरच्या साईडला एक छोटीशी गुहा आहे.
हे बघा, भुयारामध्ये मंदिर एकदम छोटंसं आहे. हे बघा, भुयारामध्ये छोटंसं मंदिर आहे. हे बघा आतमध्ये. अरे, अजून खाली आहे का? चला, आता आतमध्ये भुयारामध्ये मंदिर होतं, तर तिथे काही अंधार असल्यामुळे काही दिसलं नाही. एकदम छोटंसं दरवाजा आणि त्याच्यामध्ये जायला पण अडचण आहे आणि यायला पण, त्यामुळे काही दिसलं नाही तिथे अंधारामुळे. ठीक आहे, त्यामुळे त्याचं काही शूट झालं नाही. ठीक आहे, नेक्स्ट टाईम आलं तर लगेच दाखवतो तुम्हाला. चला, इथं एक मंदिर आहे, ते पण दाखवते तुम्हाला, जस्ट साईडला आहे. हे बघा, इकडे पण नवनाथांचं मंदिर आहे. नवनाथ आहेत, तर दाखवते तुम्हाला बघा.
हे बघा, इथे असे नवनाथ एकसाथ बसलेले इथे दाखवले आहेत. म्हणजे त्यांच्या मूर्ती अशी एकसाथ ठेवलेल्या आहेत नवनाथांच्या. हे आपण मच्छिंद्रनाथांचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सुद्धा असं सेम पाहिलं होतं.
चला, तर आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. तर अजून एक दाखवते, हत्तीच्या कानातून नवनाथ जन्म झाला त्यांचा, तर ते पण इथं दाखवलेले आहे, ते पण तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे, बघा, त्यांनी असं ते दाखवलेलं पण आहे चित्र. हे बघा, हत्तीच्या कानातून त्यांचा जन्म झाला म्हणून त्यांना कानिफनाथ असं म्हणतात. बघा, हत्तीच्या कानातून कानिफनाथांचा जन्म झाला म्हणून त्यांना कानिफनाथ असं बोललं जातं. ठीक आहे, तर खूप छान असं दाखवलेलं आहे, बघू शकता. ठीक आहे.
दारात येतो भक्तांच्या बाबा कानिफनाथ मढीचा, मढीचा कानिफनाथ मढीचा.
मंदिराच्या मागे असं एक झाड आहे, तर इथं धागा वगैरे बांधून अशी मन्नत वगैरे काय असेल इच्छा ती मागितली जाते, पूर्ण होते असं म्हणतात. बऱ्याच जणांनी बांधलेले बघू शकता तुम्ही. एक झाड आहे बघा.
कानिफनाथाच्या जाऊ दरबारी, डोळ्यानी देवाला पाहू सत्वरी. कानिफनाथाच्या जाऊ दरबारी, डोळ्यानी.
चल तर फ्रेंड्स, चाललो आहोत आपण घरी. ठीक आहे. आपलं दर्शन, दोन्ही दर्शन झालेलं आहे. मच्छिंद्रनाथांचं पण झालेलं आहे आणि कानिफनाथांचं पण दर्शन झालेलं आहे. ठीक आहे, तर चला तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.